माझ्या पोरा, मी माझ्या विद्यार्थ्यांसाठी लिहिलेली कविता. उठ माझ्या पोरा घेऊन उरा, उठ माझ्या पोरा घेऊन उरा, सपान मनीच गाठायचं गाठायचं. उठ माझ्या पोरा घेऊन उरा, सपान मनीच गाठायचं गाठायचं. आता रडायचं नाही लढायचं, निधड्या छातीनं भिडायचं. आता रडायचं नाही लढायचं, निधड्या छातीनं भिडायचं. वर आभाळ आहे खुलं, वर आभाळ आहे खुलं, तुझ्या स्वप्नांना फुटू दे भाल, तुझ्या स्वप्नांना फुटू दे भाल. दिस येतील भलनी पुर, दिस येतील भलनी पुर. गड्या चालायचं तरी बी पुढं, गड्या चालायचं तरी बी पुढं. घेऊन झेप गाठा दिगंत, घेऊन झेप गाठा दिगंत. यशो शिखरी तुलाही, यशो शिखरी घर हे बांधायचं बांधायचं. नाही रडायचं आता लढायचं, आता रडायचं नाही लढायचं, निधड्या छातीनं भिडायचं. इथं भेटतील ठगनी चोर. या जगामध्ये सर्व प्रकारची माणसं भेटतील हे माझ्या मुलाला मला सांगायचंय. बाळा, इथं भेटतील ठगनी चोर, तसे भेटतील साधुनी थोर. इथं भेटतील ठगनी चोर, तसे भेटतील साधुनी थोर. कोणी करेल बुद्धी भेद, तरी पटेल ते तू स्वीकार. कोणी करेल बुद्धी भेद, तरी पटेल ते तू स्वीकार. खरं नि खोट सत्य असत्य, खरं नि खोट सत्य असत्य, पारखुनी आता तू घ्यायचं घ्यायचं. नाही रडायचं आता लढायचं, आता रडायचं नाही लढायचं, निधड्या छातीनं भिडायचं. आता रडायचं नाही लढायचं, निधड्या छातीनं भिडायचं. शेवटची ओळ जी माझ्या मुलांना नेहमीच लक्षात ठेवावी. ठेव ध्यानात माझं हे बोल, ठेव ध्यानात माझं हे बोल, कष्टाशिवाय नाही रे फळ, कष्टाशिवाय नाही रे फळ. नको फुकाची कुणाची भीक, नको फुकाची कुणाची भीक, जे हवं ते मिळव स्वबळ, जे हवं ते मिळव स्वबळ.
आणि सगळ्यात महत्वाचं बाळा, संघर्षाला मानून पूजा, संघर्षाला मानून पूजा, कृती भक्तीनं देवाला भजायचं भजायचं, नाही रडायचं आता लढायचं, नाही रडायचं. आपण सगळेच म्हणूया, आता रडायचं नाही लढायचं, निधड्या छातीनं भिडायचं. आता रडायचं नाही लढायचं, निधड्या छातीनं भिडायचं. धन्यवाद.